power of attorney अर्थात कुलमुखत्यार, त्या आधारे करण्यात आलेले विविध करार आणि या सगळ्याला दिलेलं आव्हान, या सगळ्या प्रकरणात आलेला मुदतीचा मुद्दा, या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक अत्यंत महत्त्वाचा निकाल दिला. या निकालातनं आपल्याला बरंच काही शिकण्यासारखं आहे. आता या निकालात नक्की झालं काय होतं, तर दोन हजार चार साली एका व्यक्तीने कुलमुखत्यार पत्र करून दिलं होतं. आता ते जे कुलमुखत्यार पत्र होतं त्या आधारे त्यानंतर काही खरेदी खतं, काही व्यवहार, काही करार इत्यादी सगळं करण्यात आलं. हे सगळं सुरळीत चाललेलं होतं. पण अचानक दोन हजार पंधरा साली ते कुलमुखत्यार पत्र आणि त्या आधारे करण्यात आलेले सगळे करार रद्द व्हावे म्हणून एक दावा दाखल करण्यात आला. आता दोन हजार चार सालचं कुलमुखत्यार दोन हजार पंधरा साली त्याला आव्हान देताना त्याच्यामध्ये मुदतीचा मुद्दा येणं निश्चित होतं. पण वादीने त्याच्याकरता काय केलं, तर कुलमुखत्यार पत्राच्या आधारे जी काही खरेदी खतं किंवा जे काही करार झाले त्याची माहिती मला दोन हजार पंधरामध्ये मिळाली म्हणून माझा दावा मुदतीत आहे असा तो दावा बसवला आणि तो दावा न्यायालयात दाखल केला. साहजिकपणे प्रतिवादींकडनं मुदतीवर याला आव्हान देण्यात आलं. सात अकराचा अर्ज करण्यात आला. सात अकराचा अर्ज पहिल्या न्यायालयाने मान्य केला आणि तो दावा फेटाळून लावला. म्हणजे प्राथमिकदृष्ट्या मुदतीच्या मुद्द्यावरच तो दावा फेटाळून लावला. त्याच्यानंतर उच्च न्यायालयामध्ये अपील करण्यात आलं. उच्च न्यायालयाने अपील मान्य केलं आणि खालच्या न्यायालयाचा सात अकरा मंजूर करणारा जो आदेश होता तो रद्द केला. याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यात आली. आता सर्वोच्च न्यायालयापुढे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच होता की हा जो मुदतीच्या मुद्द्यावर दावा फेटाळलेला आहे तो निर्णय योग्य आहे का, आणि तो योग्य असेल तर दावा फेटाळण्याचा निर्णय सुद्धा योग्य आहे का. आता या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने अतिशय स्पष्टपणे असं म्हटलं की दोन हजार चार साली तुम्हीच केलेलं कुलमुखत्यार पत्र आणि तुम्हालाच त्याची माहिती नाही आणि तुम्हालाच त्याला आव्हान द्यायला अकरा वर्ष लागतात, हे काही आम्हाला पटण्यासारखं नाही. बरं, समजा आपण वादाकरता असं गृहीत धरलं की दोन हजार पंधरा साली तुम्हाला त्या कुलमुखत्यार पत्राच्या आधारे करण्यात आलेल्या व्यवहारांची माहिती मिळाली आणि म्हणून तुमचा दावा मुदतीत आहे, तरीसुद्धा जे कुलमुखत्यार पत्र वैध आहे आणि ते कुलमुखत्यार वैध असताना जे काही करार किंवा जे काही व्यवहार झालेत ते आता रद्द करता येणार नाहीत. कारण तुमचा जर दावा बघितला तर तुमच्या दाव्यामध्ये ते कुलमुखत्यार पत्र मी केलेलंच नाही किंवा ते कुलमुखत्यार पत्र माझी फसवणूक करून किंवा मला दबावाखाली टाकून करण्यात आलेलं आहे असं काहीही म्हणण्यात आलेलं नाहीये.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर दोन हजार चार साली केलेलं कुलमुखत्यार पत्र कोणत्याही कारणाने गैर, बेकायदेशीर किंवा अवैध आहे असं तुमचं म्हणणंच नाहीये. मग तुमचं जर असं म्हणणंच नसेल आणि दोन हजार पंधरा साली तुमचा दावा जरी मान्य केला तरी तुम्ही त्या अगोदरच्या करारांना जे आव्हान देताय ते टिकणारं नाही. कारण कुलमुखत्यार पत्र वैध असताना ज्या ज्या गोष्टी, जे जे करार, जे जे व्यवहार होतील ते कायम वैध, योग्य आणि कायदेशीरच ठरतात. म्हणजे या सगळ्या दाव्यातनं काहीही निष्पन्न होणार नाहीये अशी निरीक्षणं नोंदवली, अपील मान्य केलं आणि ट्रायल कोर्टाचा सात अकरा मंजूर करण्याचा जो आदेश होता तो सुद्धा मान्य केलेला आहे. म्हणजे तो दावा मुदतीच्या मुद्द्यावर फेटाळण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने आता कायम केलेला आहे. आता या निकालातनं आपल्याला शिकण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. एक म्हणजे मुदतीचा मुद्दा हा कोणत्याही दाव्याकरता अनन्यसाधारण महत्त्वाचा आहे. तुमचा दावा जेव्हा तुम्ही ओढून ताणून मुदतीत बसवता, शक्यतो तसं करू नये पण काही पर्यायच नसेल किंवा एक शेवटचा पर्याय म्हणून जर तुम्ही असं करणार असाल तर तसा ओढून ताणून दावा बसवताना त्या अनुषंगाने बाकी बदल किंवा बाकी कथन सुद्धा त्या दाव्यामध्ये आलं पाहिजे, जे या प्रकरणात झालंच नाही. या प्रकरणात त्यांनी काय चूक केली तर एकीकडे काय म्हणतात की दोन हजार चार सालच्या कुलमुखत्यार पत्राच्या आधारे ज्या काही गोष्टी झाल्या त्या आम्हाला दोन हजार पंधरा साली कळल्या. पण त्यांचं असं कुठे म्हणणंच नाहीये की ते कुलमुखत्यार पत्र आम्ही दिलेलंच नाहीये किंवा त्या कुलमुखत्यार पत्रामध्ये एक दोन तीन चार या कायदेशीर त्रुटी आहेत त्यामुळे ते गैर आणि बेकायदेशीर आहे आणि त्यामुळे त्याच्या आधारे करण्यात आलेले सगळे व्यवहार करार हे सुद्धा गैर आणि बेकायदेशीर आहेत. म्हणजे एक प्रकारे हा दावा सुरुवातीपासूनच अर्धवट करण्यात आला. आणि जेव्हा तुम्हाला एखादी खोटी गोष्ट करायची असते किंवा एखादी गोष्ट ओढून ताणून करायची असते तेव्हा अशा काही चुका होणं हे क्रमप्राप्त आहे. कारण सगळ्या गोष्टींना तुम्ही पुरेपूर कव्हरअप करणं हे नाही म्हटलं तरी कठीणच आहे. हाच त्यांनी दोन हजार पंधरा साली दावा दाखल करताना दोन हजार चार पासूनच्या सगळ्या जर चुका त्या दाव्यामध्ये लिहिल्या असत्या तर एखाद वेळेस हा दावा ट्रायलला म्हणजे सुनावणीला तरी पोचला असता. हा दावा एखाद वेळेस मुदतीच्या मुद्द्यावर निकाली काढला गेला नसता. म्हणून आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे की मुदतीचा मुद्दा हा अनन्य साधारण महत्त्वाचा मुद्दा आहे. मुदतीचा मुद्दा तुमचा दावा अगदी प्राथमिक पातळीलाच नाकारण्यापर्यंत तुमचं नुकसान करू शकतो. आणि जेव्हा मुदतीचा मुद्दा तुमच्या विरोधात असतो, तुम्ही काहीतरी ओढाताण करून तो दावा मुदतीमध्ये बसवता, बसवायचा प्रयत्न करता, तेव्हा त्या अनुषंगाने तुमच्या दाव्यामधलं बाकीचं कथानक सुद्धा त्याच्याशी मिळतं जुळतं असलं पाहिजे.
कारण बाकी सगळी कथा तुम्ही तशीच ठेवली आणि फक्त मुदतीचा मुद्दा ओढून ताणून बसवला तर ते परस्पर विरोधी ठरतं, ते एकमेकांशी सुसंगत वाटत नाही, किंबहुना विसंगत वाटतं. एक वेळ सुसंगत न वाटणं आपण समजू शकतो, पण जेव्हा एखाद्या दाव्यामध्ये दोन दोन म्हणजे तुमच्या घटकांमध्ये तुमचं वादकथन आणि तुमचा मुदतीचा मुद्दा यात अगदी सरळ सरळ विसंगती येते, तेव्हा तुम्हाला मुदतीच्या मुद्द्यावर त्याच्यात अपयश येणं हे जवळपास निश्चित आहे. म्हणून तुमच्यापैकी जे पक्षकार आहेत त्यांनी आपले जे दावे दाखल झालेले आहेत किंवा दाखल करायचे आहेत ते पुन्हा एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत तपासा. तुम्ही तो दावा जर मुदतीत करत असाल तर चिंता नाही, पण जर ओढून ताणून मुदतीत बसवत असाल तर विशेष काळजी घ्या. त्याचप्रमाणे आपल्यापैकी जे वकील आहेत ज्यांच्या हातात विशेष काही नसतं, कारण तुमच्याकडे पक्षकार जेव्हा येतो तोपर्यंत जे काही घडायचं ते घडून गेलेलं असतं आणि त्या प्राप्त परिस्थितीत तुम्हाला जर प्रकरण दाखल करायचं असेल तर सगळ्यात पहिले पक्षकाराला ही कल्पना दिली पाहिजे की तुमचं प्रकरण सध्या चौकटीत बसणारं नाहीये. आपण ओढाताण करून ते चौकटीत बसवायचा प्रयत्न करू, पण त्याच्यात यश येण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. हे स्पष्ट सांगितल्यानंतर सुद्धा जर पक्षकार पुढे जायला तयार असेल तर तुम्ही ओढून ताणून जेव्हा मुदतीचा मुद्दा दाव्यात बसवाल तेव्हा त्या अनुषंगाने दाव्यामधलं सगळं कथानक त्याच्याशी मिळतं जुळतं, त्याच्याशी सुसंगत असलं पाहिजे. आता हे करताना तुम्हाला खोटं करायला लागेल का? तर लागणारच आहे, पण ते खोटं तुम्ही मुदतीच्या मुद्द्यात करूनच बसलायत, त्यामुळे खरं खोटं या नैतिक भ्रमामध्ये आता पडण्याचं काही कारणच नाहीये. कारण तुम्हाला तो जर दावा बसवायचा असेल, मुदतीमध्ये जर तुम्ही खोटं बोलणार असाल तर तसंच समान खोटं तुमचा सगळ्या दाव्यामध्ये दिसलं पाहिजे. अर्धवट खरं अर्धवट खोटं जर तुमच्या दाव्यामध्ये दिसलं तर तुमचा दावा मुदतीच्या मुद्द्यावरच बाद होईल. या उलट जर तुमच्या दाव्यामध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत एक सुसंगती दिसली, एक एक दिशेचा प्रवाह दिसला, तर तुमचा तो दावा आहे तो किमान सुनावणीला तरी जाईल. आता सुनावणीला जाऊन त्याच्यात यशच येईल याची काही खात्री नाही, पण प्राथमिक पातळीलाच किंवा पहिल्याच पायरीला मुदतीच्या मुद्द्यावर दावा फेटाळल्याची नामुष्की त्यापासून तरी तुम्ही वाचाल. म्हणून या निकालातनं आपल्याला बरचसं शिकण्यासारखं आहे. वर आपण त्याची चर्चा केली. आपल्यापैकी जे वकील आहेत, पक्षकार आहेत, ज्यांची अशी प्रकरणं आहेत, त्यांनी या निकालापासून धडा घ्या आणि आपल्या प्रकरणांमध्ये जी दाखल झाली असतील किंवा दाखल करायची असतील त्यामध्ये सुसंगती आहे ना याची पुन्हा एकदा खात्री करा. सुसंगती नसेल तर जेवढी आणता येईल तेवढी सुसंगती त्या दाव्यामध्ये आणायचा प्रयत्न करा. त्याने तुमच्या यशाची टक्केवारी किमान थोडीशी तरी वाढेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.